सकाळ सकाळ मस्त की गेलो गुरांना सोडायला वाड्याजवळ. वाड्याजवळून आलो आणि बायकोने दिले आज चहा आणि बटर खायला. चहा बटर खातोय तेवढ्यात आलं नळाला पाणी. आमच्याकडे पावसाळ्यातसुद्धा एक दिवस आड करून नळाला पाणी येते. त्यानंतरला गेलो धुरीचा डब्बा घेऊन वाड्यात, कारण आज खूप मच्छर होती. शेण काढून झालं आणि घरी येतोय तर आंब्यावरती हे दोन कण्हेर पक्षी दिसले. मला बघितलं आणि उडूनसुद्धा गेलं. एक गेला समोरच्या भागाला आणि एक आला ह्या माडावरती. घरी आलो, बघतोय तर भेंड्यावरती फुलं आलेली, तर आता भेंडी खायला मिळणार आहेत. त्यानंतर गेलो आईचा डब्बा घेऊन वरती सड्याच्या भागाकडे, तर दिसली ST. STला जाऊ दिलं आणि मी सुद्धा गेलो कामावरती. आणि कामावरतून नंतरला घरी आलो तेव्हा थोडा फ्री वेळ होता, तेव्हा मग हे घराजवळचं गवत मारून घेतलं. संध्याकाळी खामकराई घरी आली, कारण खामकराईला माझी आई दिसली नव्हती बरेच दिवस, त्यासाठी विचारपूस करण्यासाठी आलेली. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.